नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी काय आहे तर शेतकरी मित्रांनो, nuksan bharpai मंजूर झालेली जिल्हे कोणते आहे आणि त्यांना हेक्टरी किती लाभ मिळणार आणि एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींची निधी मंजूर मंजूर झालेला आहे आणि तो कोणत्या पात्र जिल्ह्यांसाठी निधी मंजूर झालेला आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तसेच चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकच्या बटनला पण दाबून टाका. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. अतिवृष्टी नुकसान भरपाईचा दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा सुरू झाला आहे. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेले एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा निविष्ट अनुदान नाच्या पॅकेजमध्ये वितरण पुन्हा सुरू झालेले आहे. दिवाळीपूर्वी पहिला टप्पा वितरित झाला होता, मात्र दुसरा आणि तिसरा टप्पा बाकी होता. वितरणाला कधी सुरू होणार? दिवाळीनंतर तेरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर पासून हा दुसरा आणि तिसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, तर आजपासून तुमच्या खात्यावरती अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे येण्यास सुरुवात होईल, साडे बावीस हजार रुपये हेक्टरीनुसार. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.